Audio Jungle.
कला, संस्कृती, गायन, वादन, नृत्य, संगीत, क्रीडा आणि पर्यटन विकास यांचा मनोहारी संगम असणारा पुणे फेस्टिवल यंदा गौरवशाली सदोतीसावे वर्ष साजरे करत आहे. यंदा सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या काळात पुणे फेस्टिवल संपन्न होणार आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी केंद्रीय पर्यटन व सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंह शेखावत, केंद्रीय नागरी हवाई उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महाराष्ट्राचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि महाराष्ट्राच्या महसूल राज्यमंत्री माधुरी मिसाळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यासोबतच खासदार सुप्रिया सुळे, मेधा कुलकर्णी, श्रीरंग बारणे, सुनेत्रा पवार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, पुणे महापालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या पुणे विभागाच्या उपसंचालिका शमा पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. तसेच अनेक परदेशी पाहुणे व परदेशी विद्यार्थी देखील उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याची शक्यता आहे, अशी माहिती पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि मुख्य संयोजक ॲडव्होकेट अभय छाजेड यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी पुणे फेस्टिवलचे सांस्कृतिक कार्यक्रम समन्वयक डॉक्टर सतीश देसाई, माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे, अब्दुल इनामदार उपस्थित होते. पुणे फेस्टिवलचे कार्यक्रम गणेश कला क्रीडा रंगमंच, बालगंधर्व रंगमंदिर व कलादालन, महाराष्ट्र साहित्य परिषद, सावरकर स्मारक भवन आणि विविध ठिकाणी क्रीडा स्पर्धा संपन्न होतील. पुणे फेस्टिवलचे सर्व कार्यक्रम विनामूल्य असणार आहेत. सदोतीसाव्या पुणे फेस्टिवलच्या श्रींची प्रतिष्ठापना सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता हॉटेल सारस, नेहरू स्टेडियम, पुणे येथे महानगरपालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम सपत्नीक करतील. वेदमूर्ती पंडित धनंजय घाटे गुरुजी या प्रसंगी पौरोहित्य करणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाचा उद्घाटन सोहळा देखील नेत्रदीपक असणार आहे. सुरुवातीला ज्येष्ठ सनईवादक तुकाराम दैठणकर व त्यांचे सहकारी यांच्या सुमधुर सनईने कार्यक्रमाचा प्रारंभ होईल. दीपप्रज्वलन व श्रीगणेश आरती होईल. नृत्यांगना अरुंधती पटवर्धन यांच्या कलावर्धिनी नृत्यशाळेतर्फे भरतनाट्यम गणेश वंदना सादर होणार आहे. नृत्यांगना अरुंधती पटवर्धन यांनी त्याचे दिग्दर्शन केले आहे. Janaki group of Garba and folk संस्थेतर्फे शिवतपस्वींचे नृत्य सादर होईल. भैरवी सचदेव यांनी यांचे नृत्यदिग्दर्शन केले आहे. सिम्बायोसिस संस्थेत शिकणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचे नृत्याविष्कार याचे आयोजन रुपाली चौधरी यांनी केले आहे. महाराष्ट्र मंडळाच्या युवा कसरतपटूंनी सादर केलेली मल्लखांब प्रात्यक्षिके हे वेगळे आकर्षण असणार आहे. सिक्कीम भारतात विलीन झाला त्यास यंदा पन्नास वर्ष झाल्यानिमित्त ऋतुरंग कल्चरल ग्रुप यांनी आयोजिलेल्या सिक्कीमचे मरोनी लोकनृत्य व आसामचे बिहू नृत्य सादर होणार आहे. करुणा पाटील व देविका बोरठाकूर यांनी याचे आयोजन केले आहे. पुण्यातील ईश्वरपुरम संस्थेत शिकणाऱ्या नागालँड व अरुणाचल प्रदेशच्या विद्यार्थ्यांचा वॉर डान्स ऑफ नागालँड आणि फेस्टिवल डान्स ऑफ अरुणाचल हे नृत्य सादरीकरण होणार आहे. विनिता कोबर यांनी याचे आयोजन केले आहे. पुणे मल्याळी फेडरेशनतर्फे पुण्यातील केरळी कलावंतांचा राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवणारा मिले सूर मेरा तुम्हारा हा नृत्याविष्कारही यावेळी सादर होणार आहे. आदिवासी संचालनालयाच्या आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेतर्फे तारपा हे आदिवासी लोकनृत्यही उद्घाटनाच्या कार्यक्रमात सादर होणार आहे. कथ्थक व लावणी यांची जुगलबंदी पायल वृंद डान्स अकॅडमीतर्फे सादर करण्यात येणार आहे.
सदोतीसावा पुणे फेस्टिवल एकोणतीस सप्टेंबरला याचं उद्घाटन होणार आहे. या प्रसंगी उपस्थित आमचे chief coordinator advocate Abhay Chhajed, coordinator culture doctor Sati Desai, आमच्या रमेशजी बागवे माजी गृहराज्यमंत्री आणि इनामदार साहेब. मला सांगायचा आनंद वाटतोय की नुकते आता रा उपराष्ट्रपतीचे उमेदवार घोषित झालेले डॉक्टर सी पी राबा राधाकृष्णन हे आपले राज्यपाल आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा सदोतीसावा पुणे फेस्टिवलचा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्घाटनानिमित्त खूप रंगारंग कार्यक्रम आहेत. दुसऱ्या दिवशी ऑल इंडिया मुशायरा आहे, जे पी ए इनामदार यांच्यातर्फे होतो. यावर्षी आबिदा इनामदार त्या करणार आहे. तीस ते एकतीस तारखेला आवारा हूँ राज कपूर यांची शंभरावी जन्मशताब्दी असल्यामुळे आवारा हूँ हा अशोक हंडे यांचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि एक तारखेला डिवाइन कॉन्फ्लुअन्स हे जपानी नृत्यकर आहे, त्या आपल्या मनीषा साठे मनीषा साठे त्यांच्या जी टीम आहे ती सादर करणार आहे. अशा पद्धतीने गणेश कला क्रीडाचे कार्यक्रम आहेत आणि त्यानंतर बालगंधर्वला जवळजवळ तेवीस कार्यक्रम आहेत. अनेक जवळजवळ एकूण त्रेपन्न कार्यक्रम या सगळ्या याच्यामध्ये आहे. या
कला, क्रीडा, संस्कृती याचा संगम म्हणजे पुणे फेस्टिवल. पुणे फेस्टिवलला मदर ऑफ ऑल फेस्टिवल म्हटलं जातं. खासदार सुरेश कलमाडींनी एकोणनव्वद साली पुणेकर आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं हा उत्सव सुरू केला. या उत्सवाचं उद्घाटनासंदर्भात माननीय गोयल साहेबांनी सांगितलेलं. या उत्सवामध्ये आम्ही दरवर्षी दोन अवॉर्ड देतो. जीवन गौरव अवॉर्ड यावेळेस भारती विद्यापीठाचे चान्सलर माननीय शिवाजीराव कदम आणि पी ए इनामदार विद्यापीठाचे चान्सलर माननीय पी ए इनामदार या दोन सन्माननीय व्यक्तींना आम्ही जीवनगौरव पुरस्कार देणार आहोत. त्याच पद्धतीनं क्रिकेटपटू केदार जाधव, त्याप्रमाणे कुस्तीपटू माननीय पृथ्वीराज मोहोळ, सतीश आळेकर नाट्यकर्मी आणि बडवेताई आणि सुप्रियाताई बडवे आणि एका संस्थेला आम्ही पर्यटन विकासाच्या संदर्भात काम करणाऱ्या अशा पाच लोकांना आम्ही फेस्टिवल अवॉर्ड या ठिकाणी देण्यात देणार आहोत. या कार्यक्रमामध्ये बालगंधर्व रंगमंदिर आणि स्पोर्ट्स स्पोर्ट्सचे जवळजवळ आठ इव्हेंट वेगवेगळ्या व्हेन्यूवर आहेत आणि बालगंधर्वला देखील मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम फक्त मी सांगतो की केरळमध्ये कोडानेनी नावाचं गाव आहे, तिथे फक्त जुळी जन्मतात आणि म्हणून जुळ्यांचं संमेलन हे देखील आम्ही या पुणे फेस्टिवलच्या अंतर्गत आयोजित केलं आहे. आत्ता पण जवळजवळ शंभर जुळ्यांनी त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलं. धन्यवाद.